वसमत या ठिकाणी प्रदेश काँग्रेस कमिटीच्या उपाध्यक्षा विधानसभा आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव यांचा दौरा संपन्न झाला असून यावेळी ठिकठिकाणी फटाक्यांच्या आतिषबाजीत तसेच ढोल ताशाच्या गजरात त्यांचे स्वागत करण्यात आले. या निमित्ताने बगाडी परिसर प्रभाग क्रमांक 6 या ठिकाणी जिल्हा उपाध्यक्ष असगर पटेल यांच्या कार्यालयाचे उद्घाटन प्रज्ञाताई सातव यांच्या हस्ते मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. यावेळी प्रज्ञाताई सातव यांचा भव्य सत्कार असगर पटेल यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच ढोल ताशाच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी मुनीरभाई पटेल, डॉक्टर मारुती कॅतमवार, गुंजकर मॅडम, सुधीर आप्पा सराफ, राठोड सर, विलास मोरे, अजू इनामदार, युवराज आवटे, रोहिदास साखरे, शेख पाशा, शेख अशफाक, शेख सिकंदर गुत्तेदार, फरद गुत्तेदार, शेख अल्ताफ यांच्यासह असंख्य काँग्रेस प्रेमी पदाधिकारी, नागरिक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो Hingoli लोकसभेचा दौरा, 11 तालुक्यांचा दौरा आम्ही सगळे कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे मिळून करत आहोत. ते काँग्रेस पक्षाचं संघटन या सर्व 11 तालुक्यांमध्ये बळकट करण्यासाठी पक्षश्रेष्ठींच्या आदेशावरून आम्ही हा दौरा करत आहोत. म्हणजे जेणेकरून येणाऱ्या निवडणुकांमध्ये, आता 24 मध्ये सर्वच निवडणुका होऊ घातलेल्या आहे, त्यासाठी पक्षाचं संघटन बळकट करणे, पक्षाची ताकद वाढवणे आणि सर्वांना सोबत घेऊन, सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना महाविकास आघाडीच्या सोबत घेऊन पक्षाची ताकद वाढवून आणि पुढील निवडणुकीला सामोरे जाणं यासाठी हा दौरा आम्ही करत आहोत. आणि आत्ताच जे आसाममध्ये राहुलजी गांधी यांचा जो भारत न्याय यात्रा चालू आहे, त्या दरम्यान त्यांना तिथे मंदिरात दर्शन घेण्यासाठी जाऊ दिलं नाही, त्याचा आम्ही निषेध करत आहोत. त्याचबरोबर जो काही हमला झालेला आहे त्याचा सुद्धा आम्ही निषेध करत आहोत. हा जो विरोध आहे हा म्हणजे आज लोकशाही आहे की नाही हा प्रश्न पडला आहे, आज संविधान टिकणार की नाही हा प्रश्न पडलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही सर्व पक्षांतर्फे, महाविकास आघाडीतर्फे याचा सर्वजण मिळून निषेध करत आहोत.
वो कार्यकर्ताओं के टीम में हम काम करने वाले राजू भाऊ के सभी सिपाही, वरिष्ठ सभी नेता, सीनियर नेता, डॉक्टर साहब, महिला जिलाध्यक्ष हमारे ताई, सीनियर नेता पटेल जी, हमारे अप्पा साहब और हमारे डॉक्टर साहब, आज सभी का वसमत जिला Hingoli जिला कांग्रेस कमेटी के कार्यालय में उद्घाटन के मौके पे आप आए, आपका हार्दिक स्वागत।
अगरबत्ती दूर करो, दूर करो, छिटक रही उधर, छिटक रही उधर
वैसे तो कांग्रेस पार्टी में काम करने का जो तरीका है, हमको राजू भाऊ सातव से सीखे हमने।
हाँ।
इसके अंदर जो काम करने का, लोगों को जोड़ने का, लोगों को संभालने का, जो राजू भाऊ के बताए हुए मार्गदर्शन पे, दिशा पे उनके कार्यकर्ता काम कर रहे हैं, उसमें से भी मैं एक कार्यकर्ता हूँ। तो आपका बहुत बहुत वसमत शहर में स्वागत। ताई के हाथ से जिला कांग्रेस कमेटी उपाध्यक्ष का आपने ओपनिंग किया, उद्घाटन किया, आपका भी धन्यवाद। ये नियोजनबद्ध नहीं है ताई, आपने रात में बोले सुबह आ रहे और हमने भागते भागते सारे कार्यक्रम का हमने सेटिंग किया, तो इसलिए हो सकता कुछ।
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.